ग्रामसडक योजनेला गती देण्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांचे निर्देश. दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठीचा 637 कोटी रुपयांचा पहिला हप्ता केंद्राकडून राज्य सरकारला प्राप्त. 16 ते 22 मार्च या कालावधीत राज्यात जलजागृती सप्ताह साजरा होणार. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेत जमीन अधिनियमातील सुधारणेमुळे हजारो एकरांचे जमीन व्यवहार नियमित होणार. उद्योगांना लागणाऱ्या सर्व परवानग्या देण्यासाठी एक खिडकी योजना कार्यान्वित होणार. राज्यातल्या मैत्री कक्षांचं सक्षमीकरण. मुंबईतली 2 डम्पिंग ग्राउंड्स नवी मुंबईत हलवण्याचा राज्य सरकारचा विचार. मनरेगा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या मजुरांचं वेतन येत्या 1 एप्रिलपासून लाभार्थ्यांच्या खात्यात थेट जमा होणार. महाराष्ट्रात उद्योग उभारणीसाठी पोषक वातावरण, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कोल्हापूर महानगरपालिकेसह राज्यातल्या 32 नगरपरिषदा संपूर्णपणे हागणदारी मुक्त. पुण्यात संशोधन, विकास आणि बौद्धिक मालमत्ता हक्क सुरक्षा केंद्राचं उद्घाटन. चालू आर्थिक वर्षात देशाच्या कापूस निर्यातीत 21% वाढ अपेक्षित. राज्यातल्या 24 नागरी पाणीपुरवठा केंद्रांची देयकं आता ऑनलाईन भरता येणार. जालना जिल्ह्यात जप्त केलेला 5.5 टन गुटखा नष्ट. झिका या विषाणूजन्य आजाराबाबत केंद्र सरकारकडून मार्गदर्शक सूचना जारी. परदेशी जाणाऱ्या नागरिकांना झिकापासून बचावासाठी दक्षता घेण्याची केंद्राची सूचना.
बॅडमिंटन आशिया अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय खेळाडूंसमोर कडवं आव्हान. मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची आज होणार सांगता.